नमस्कार, Ayurvedic Shala या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बेलपत्र व बेलफळाचा वापर कसा करावा हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहील. भगवान शंकरांना बेलपत्र हे खूप प्रिय आहे असे समजले जाते. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये याला खूप महत्त्व आहे. जे भाविक लोक आहेत जे जेव्हा पूजा करतात तेव्हा ते बेलपत्र वाहत असतात. भाविक लोक जेव्हा मंदिरात जाऊन शंकराच्या पिंडीवर अभिषेक करतात व बेलपत्र वाहतात व ते वाहिल्याने देव प्रसन्न होतात अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की जेवढं बेलपत्राचं आध्यात्मिक किंवा धार्मिक महत्त्व आहे तेवढंच त्याचं आयुर्वेदामध्येही खूप महत्त्व आहे. बेलपत्र हे अनेक दुर्धर आजारांवर प्रभावीरित्या गुणकारी ठरू शकतं असं तज्ज्ञांचं मत आहे. तेच आपण महत्त्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता बेलपत्राचा आयुर्वेदिक उपयोग काय आहे, तर बेल या वनस्पतीचे जेवढे आध्यात्मिक महत्त्व आहे तेवढेच आरोग्याच्या दृष्टीने ती खूप गुणकारी आहे. बेलाच्या पानांचा 30 ml रस रोज सकाळी उपाशी पोटी पिल्याने मधुमेह नियंत्रणामध्ये राहतो. बेलाच्या पानाचा 2-2 थेंब रस डोळ्यामध्ये टाकल्याने डोळ्याचे विकार दूर होतात. ज्या लोकांमध्ये मानसिक अस्थिरता असते अशा लोकांनी रोज सकाळी उपाशी पोटी बेलाची 3-4 पाने चावून खावीत. 10-15 बेलाची पाने चेचून 1 कप तिळाचे तेल गरम करून घ्यावे. हे तेल कानामध्ये टाकल्याने कानाच्या समस्या दूर होतात. बेलाच्या पानाचा रस पिल्याने किडनी व यकृताच्या समस्या दूर होतात. कच्च्या बेलफळाचा रस पिल्याने पोटाच्या समस्या जसे पोटामध्ये मुरडा येणे, पोट दुखणे, आतड्यांवर सूज असणे यासारख्या समस्या दूर होतात. बेलाच्या पानाचा रस 30 ते 40 ml सकाळी उपाशी पोटी पिल्याने हृदयाच्या सर्व समस्या निघून जातात व त्यांचे कार्य सुधारते. बेलफळ हे शरीरातील उष्णता नष्ट करण्यासाठी खूप गुणकारी आहे. बेलाच्या पानाचा रस नियमित पिल्याने शरीरामध्ये रक्तवाढ होते व कॅन्सरसारख्या आजारापासून आपल्या शरीराचे रक्षण करते. 7 ते 8 बेलपानाचा 1 कप काढा बनवून सकाळी उपाशी पोटी पिल्याने शरीरामधील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते. बेलाच्या पानाचा रस 4 ते 5 चमचे सकाळी उपाशी पोटी पिल्याने अपचन, गॅसेस, मलावरोध यासारख्या समस्या त्वरित नष्ट होतात.
बेल या वनस्पतीचे, पानाचे, फळाचे, सालीचे, मुळाचे अध्यात्मामध्ये खूप आणि महत्त्व आहे आणि वेगवेगळे फायदे आहेत. आरोग्यामध्येही खूप ती गुणकारी ठरते. या वनस्पतीचे संवर्धन केले पाहिजे आणि ते संगोपन केले पाहिजे. आपले आजार नष्ट करण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी याचा वेळोवेळी वापर केला पाहिजे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.